नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत मुरमुरा चिक्की. चला तर इथे मी 2 वाट्या भरून मुरमुरा घेतलेला आहे आणि 1 वाटी भरून गूळ घेतलेला आहे. चला तर आता आपण इथे गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आपल्याला मुरमुरा गरम करून घ्यायचा आहे. 1 मिनिट फक्त गरम करून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून आपला मुरमुरा कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे आपली चिक्की पण कुरकुरीत होईल. खूप छान लागते ही चिक्की, गुळाची चिक्की. चला तर बघूया आपण आपला मुरमुरा कडक झाला की नाही. अजून आपल्याला अर्धा मिनिट गरम करून घ्यायचा आहे.
एकदा जेवल्यावर तिने इतकं नाही खाल्ला, अजून सुद्धा जेवली नाही.
चला तर आपला मुरमुरा गरम झालेला आहे चांगला.
खालची नाही आली की जेवली नाही.
आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया.
बरं वाटलं त्यावेळेस जेवली. 5 तास 48 तास झाले माझ्या पोटात अन्नाचा कण नाही.
पुन्हा आपल्याला गॅसवर पॅन ठेवून द्यायचा आहे. चला तर आता आपण त्यामध्ये गूळ टाकून घेऊया. गूळ इथे मी किसून घेतलेला आहे, जेणेकरून लवकर आपला गूळ विरघळेल. आता आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर आपला गूळ खाली लागेल आणि आपली चिक्की कडू होईल, म्हणून गूळ सारखा ढवळत राहायचा आहे.
चला तर आपण बघूया आपला पाक झाला की नाही. एका वाटीमध्ये पाणी घेऊन आपण हे 2-3 थेंबे टाकू शकतो आणि आपण पाक झाला काही नाही बघू शकतो. नाही, आपला पाक अजून तयार झालेला नाही. अजून आपल्याला 2 मिनिटे हलवत राहायचं आहे. पुन्हा बघूया आपण पाक झाला की नाही. बऱ्यापैकी आपला पाक होत आलेला आहे. चला तर इथे ताटाला मी तूप लावून घेतेय. आपल्याला ते मिश्रण ताटामध्ये टाकून द्यायचं आहे मुरमुरा चिक्कीचं. लहान मुलांना ही चिक्की खूप आवडेल, तुम्ही नक्की करून पहा. चला तर आता आपण मुरमुरा टाकून देऊया गुळाच्या पाकामध्ये. चांगलं एकजीव करून घेऊया. गरम गरम टाकून द्यायची आहे. चला तर आता ताटामध्ये मी काढून घेतेय सर्व मिश्रण आणि एका वाटीला तूप लावून सर्व बाजूने मी समान केलेलं आहे सारखं. गरम आहे म्हणून वाटीनेच करायचं आहे आपल्याला. आणि लगेचच आपण वड्या पाडून घेऊया चाकूच्या साहाय्याने. अशा प्रकारे मी चाकूच्या साहाय्याने वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता 5-10 मिनिटांनी आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.